आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनास पुणे येथे प्रचंड प्रतिसाद मिळतोय. लाखो मराठी आंदोलनामध्ये सहभागी झालेत. पाहूया आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी आंदोलन स्थळावरून घेतलेला हा आढावा.
Sandhya Live आणि एबीएन एक्सप्रेस. मी आज आहे मराठा आंदोलनाच्या इथं आणि आता इथं सणसवाडी पुणे या ठिकाणी हा मोर्चा मार्गस्थ होतोय मुंबईच्या दिशेने. जरांगे पाटील पाहू शकता माध्यमांशी बोलताना आपण, आणि लाखो नव्हे करोडो मराठा आंदोलकांची गर्दी आणि हे सर्व आंदोलक मुंबईला धडकणार आहेत आणि हा सगळा उत्स्फूर्त प्रतिसाद आपण पाहतोय. काही माझ्यासोबत मराठा आंदोलक आहेत. सर्व मराठा आंदोलकांना अगदी जरांगे पाटील गाडीवर बसूनच जेवण करतायत, ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. जेवण्यासाठी सुद्धा वेळ नाही पाटलांना आणि आणि एवढं एवढं समाजासाठी योगदान या व्यक्तीचं आपण पाहतोय आणि अगदी जेवण जेवण करण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ मिळत नाहीये. माध्यमांशी बोलता बोलता ते जेवण करतायत आणि ही सर्व लाईव्ह दृश्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय. लोकांच्या सारखं त्यांना संपर्क आहे, लोक फोटो सेल्फी काढतात. इथं आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात जरांगे पाटलांचं स्वागत होतंय आणि ही सगळी लाईव्ह दृश्य पाहतोय. माग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, माग माईक वरून सूचना दिल्या जात आहेत आणि आताच हे जरांगे पाटलांचं जेवण झालेलं आहे. अगदी गाडीवर बसूनच त्यांनी जेवण केलेलं आहे. असा आंदोलक, असा नेता होणे नाही. आणि हे सर्व तरुणाई आपण पाहतोय, तरुणाई इथं हात करताय जरांगे पाटलांना. जरांगे पाटलांना शुभेच्छा. आंदोलनासाठी कार्यकर्ते सर्व आंदोलन करते रस्त्यावर उतरलेले उतरलेले आहेत. एक नव्हे तर कोटी मराठा या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि आपण पाहतोय दृश्य. जरांगे पाटील आता जेवण करतायत आणि अतिशय साध्या पद्धतीची राहणी आणि अतिशय जेवण करण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ दिला जात नाहीये आणि गाडीवर बसूनच हा मराठ्यांचा नेता जेवण करतोय आणि आपल्या आरक्षणासाठी भांडतोय. सरकारकडून आरक्षण मिळेल घेणारच अशी भूमिका जरांगे पाटील व त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केलेली आहे. आणि ही सगळी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय की मराठा आंदोलक आहेत. काय सांगाल आंदोलनाबद्दल? आजचा सहावा दिवस आहे.
ही लढाई सर्वात मोठी लढाई आहे. जरांगे पाटलांच्या खाली आम्ही सर्व महाराष्ट्राचे तरुण मुंबईपर्यंत आम्ही या ठिकाणी जाणार आहोत आणि सरकारला दाखवून देणार आहे की या मराठ्यांची एकजूट काय आहे, ज्या ज्या मंत्र्यांनी, ज्या ज्या आमदारांनी मराठ्यांना विरोध केलाय त्यांना आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.
मराठा आंदोलन करतायत, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. तर हा जनसमुदाय पाहू शकता जरांगे पाटलांच्या अवतीभोवती हा करोडोनी लाखोनी मराठा आंदोलक पाहायला मिळत आहेत आणि रस्ते सर्वत्र माणसांनी फुललेले आहेत आणि अशी आलोट गर्दी कुठल्याही आंदोलनाला एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद आपण पाहायला नव्हता. हे मराठा आंदोलन हे सर्व आंदोलन मुंबईकडे मार्ग मार्गस्थ होत आहेत. हे सगळे लाईव्ह दृश्य आपण आपल्या चॅनलवर पाहतोय. जरांगे पाटलांचं स्वागत होतंय. या ठिकाणी आता विमाननगर जवळ जरांगे पाटील पोहोचलेले आपण पाहतोय लाईव्ह दृश्य आणि हे सर्व मराठा आंदोलक हलगीच्या तालावर इथं उत्साह पाहतोय आपण. जरांगे पाटलांचं स्वागत करतायत आणि हा सर्व उत्साह माझ्यासमोर काय मराठा आंदोलक आहे, काय सांगाल?
जे राजकारणी म्हणत होते की करोडो मराठा बांधव जमका, त्यांनी एकदा इथं पुण्यात येऊन बघावं की किती करोडो मराठा बांधव या ठिकाणी जमलेला आहे. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देत नाही.
एक्सप्रेस आणि संध्या लाईव्ह वर हे आपण लाईव्ह दृश्य पाहतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जरांगे पाटील यांचं आंदोलन, जरांगे पाटील यांचा हा विराट मोर्चा मुंबईकडे मार्गस्थ होतोय आणि सगळी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. गरजवंत मराठ्यांचा हा सगळा एल्गार आहे. नगर रोड या ठिकाणी आणि या मोर्चामध्ये आपण पाहताय लाईव्ह. इथं माझ्या समोर एक मराठा आंदोलक आहेत आणि काय सांगाल, संभाजीनगर मधून कुठून आलाय?
संभाजीनगर मधून अंजनगाव. दुरी तिरी एक, दुरी तिरी एक,
मंत्री
आरक्षण आमच्या हक्काचं,
आम्ही नांदेडवरून आलेलो आहोत. आम्ही मनोज पाटील जरांगे यांच्या पाठिंब्यासाठी आम्ही नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील मारतळा या गावी जवळपास अठ्ठेचाळीस दिवस साखळी उपोषण केलेलो आहोत आणि सतत आमच्या सर्कल मधून जवळपास दोन हजार लोक टेम्पोने आपापल्या राशनची, खाण्याची, पिण्याची सोय करून मनोज पाटील जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी अंतरवाली सराटीहून मुंबईकडे येत आहोत. त्यांच्यासोबत आम्ही नेहमी आहोत. मनोज पाटील जरांगे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ
आता पाहतोय आपण मनोज जरांगे पाटील यांचा मोरा मोर्चा मार्ग मार्गस्थ होतोय. आज लोणावळ्यात मुक्काम असणार आहे आणि आजचा सहावा दिवस आहे मोर्चाचा आणि हे आंदोलन मुंबईच्या दिशेने दाखल होत आहेत आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही तरी सरकारकडून अजून काही हालचाल होत नाही. माझ्यासोबत काही आंदोलक आहेत, काय सांगाल?
आता काय या सरकारला, निर्लज्ज सरकारला काय बोलायचं? एवढा समाज आहे, बघा म्हणावं त्यांना. तुमचा बाप आला म्हणावं आता मुंबईत बाप. मराठ्यांचा वाघ येतोय म्हणावं, मराठ्यांचा वाघ, मराठ्यांचा वाघ येतोय.
नपुंसक सरकार आहे.
सावध राहा. दोन दिवसाच्या आत जर नाही नाही जर निर्णय घेतला तर तुमची काही खैर नाही. मराठ्यांचा वाघ येतो, मराठ्यांचा. आता सरकारला सुट्टी नाही. मराठ्यांचा वाघ येतोय, मराठ्यांचा वाघ.
तर अशा तर अशा संतप्त आंदोलकांच्या प्रतिक्रिया आहेत की आता सरकारला सुट्टी नाही आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
सरकारला सुट्टी नाही.
हे आपण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील लाईव्ह दृश्य पाहतोय. हा हा सगळा जनसमुदाय, हा करोडोनी लोक तरुणाई इथं पाहतोय आपण आणि पूर्ण नगर रोड जिथं पाहावे तिथं नागरिक दिसत आहेत, मोर्चेकरी दिसत आहेत आणि हा सगळा जनसमुदाय आता मुंबईकडे मार्गस्थ होतोय आणि हा मोर्चा धडकणार आहे. ही सगळी दृश्य आपण आपल्या एबीएन एक्सप्रेस न्यूज व Sandhya Live चॅनलला पाहतोय. एबीएन एक्सप्रेस न्यूज या चॅनलवर पण ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. तर हा मोर्चा आता आपण नगर रोड या ठिकाणी आहोत आणि नगर रोड कडून आता सध्या विमाननगर या ठिकाणी हा मोर्चा आलेला आहे आणि सर्व मराठा आंदोलकांची लाईव्ह दृश्य.
काय
काय सांगाल?
सदावर्ते सदावर्ते त्यांनी आज लावलेलं आहे की जरांगे पाटलांना अटक करायला पाहिजे, तर त्याला बापाला जर अटक नाही होणार. एक मराठा कोटी मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा कोटी मराठा.
अशा आंदोलनकर्त्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेतोय आणि समोरच जरांगे पाटील येत आहेत, माध्यमांशी बोलणं होतंय जरांगे पाटलांचं आणि हा सगळा हे सगळे आपण लाईव्ह दृश्य हे सगळे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय आपल्या चॅनलवर आणि काही माता माता भगिनी पण
सरकारपर्यंत पोहोचवा मागणं, सरकारपर्यंत मागणं पोहोचवा.
हा तुमचं सरकार हे सर्व
ते गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, सरकारपर्यंत पोहोचवा,
गरजवंत मराठ्यांचा लढा हा सरकारपर्यंत पोहोचवा.
सरकारपर्यंत पोहोचवा.
ही सगळी मागणी या मराठा आंदोलकांची.
एक मराठा, एक मराठा, कोटी मराठा, एक मराठा, कोटी मराठा.
मराठा लाख मराठा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.